और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर पैनल क्रमांक पंद्रह से हाल ही में नवनिर्वाचित शिवसेना के नगर सेवक अरुण शान, अमर जग्यासी, नितिन सपकाले व निखिल पाटिल ने पूनम होटल से सतरामदास हॉस्पिटल तक प्रस्तावित सड़क निर्माण कार्य का दौरा किया. दौरे के दौरान स्थानीय नागरिकों ने क्षेत्र में सड़क की बदहाल स्थिति व पानी की समस्या को लेकर अपनी परेशानियां रखी. इस पर नगर सेवकों ने जल्द से जल्द सड़क निर्माण कार्य पूरा होते ही और क्षेत्रवासियों की पानी की समस्या का स्थायी समाधान करने का आश्वासन दिया. नगरसेवकों ने संबंधित अधिकारियों से समन्वय कर कार्य में किसी भी प्रकार की लापरवाही बर्दाश्त न करने की बात कही.
अं, बघा, निवडणुकीला फॉर्म भरल्यानंतर लोकांना काही आश्वासनं दिली होती. एम एम आर डीच्या माध्यमातून ह्या रस्त्याचं काम चालू असताना पन्नास मीटर आतमध्ये रस्ता बनवून कनेक्टिव्ह रस्ता बनवायचा, हे असं त्या एम एम आर डीच्या क्लॉजमध्ये आहे. परंतु हा रस्ता आम्ही पुढेपर्यंत गुरुद्वारापासून सतरामदास हॉस्पिटलपर्यंत नेतो होतो आम्ही. आणि इथे बऱ्याच वर्षापासून ब्ल्यू पाईपलाईन पण टाकलेली नाहीये. पाण्याच्या लाईनीची अवस्था तुम्ही काय ते बघा, समोर रस्त्यामध्ये डीपी आहे, त्यामुळे असलेला तिथला कचरा. आता हे सगळं करण्याची जबाबदारी लोकांनी आम्हाला दिली. आता आम्ही निवडून आल्यानंतर काल महापौराचा फॉर्म भरला, महायुतीचे महापौर उपमहापौर आता होत आहेत, परंतु नागरिकांनी निवडून दिलेले आम्ही नगरसेवक, आमची जबाबदारी आहे की ह्या पॅनलमध्ये असलेल्या प्रत्येक कामाची पाहणी करायचं. आम्हाला निवडून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही कचऱ्याची साफसफाईला सुरुवात केली होती. मी लोकांना शब्द दिला होता आम्ही सगळ्यांनी की आम्ही निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही कामाला लागू. आणि त्याचा प्रत्यक्ष म्हणजे आज बघाल तुम्ही की सतरामदास हॉस्पिटलला ब्ल्यू पाईपलाईन टाकण्याचं काम सुद्धा आता चालू होणार आहे, ड्रेनेजचं काम पण चालू होणार आहे आणि त्या प- लगोलग त्याबरोबरच सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू होणार आहे. मला असं वाटतं की आता लोकांनी, जनतेने आमच्यावर विश्वास दाखवून नाकाम लोकांना घरी बसून काम करणाऱ्या लोकांना निवडून दिले, तर मला असं वाटतं आता काम करणारे आम्ही चौघजण आहोत आणि ह्या प्रभागामध्ये नक्कीच तुम्हाला विकास दिसेल.
इस अवसर पर भाजपा के युवा नेता योगेश म्हात्रे व सूरज कारकर भी उपस्थित रहे. स्थानीय नागरिकों ने नवनिर्वाचित नगर सेवकों का आभार व्यक्त किया. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.